Hi friends, तर आज आपण इथे बनवणार आहोत Kothimbirchya Vidya. तर इथे मी मस्त ताजी हिरवीगार अशी कोथिंबीर चिरून आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, यात ही धुतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि यामध्ये आता मी लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट केली होती, तर ती यात घालायची आहे. यात मी 3 चमचे घातलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर इथे चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे यात आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण पीठ ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 कप बाजरीचं पीठ आणि 2 कप बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामधलं जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये मला अजून असं वाटतं आहे पीठ कमी पडलं आहे, तर त्यासाठी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप पुन्हा बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि ते देखील मी यात मिक्स करून घेत आहे. आता मी हे मिक्स करत असताना मला यात असं जाणवत आहे की हे पीठ थोडंसं कोरडं झालेलं आहे, तर मी त्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालून असं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि इथे बाजूला एका पातेल्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आता या पिठाचे आपल्याला असे बारीक हातावरती असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि हे एका चाळणीवर ठेवायचे आहेत. आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे त्यासाठी. या ठिकाणी मी इथे अशा पद्धतीने एवढे तयार करून घेतलेले आहेत. आपल्या पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. त्यावरती हे पिठाचे गोळे असे चाळणीवरती ठेवून झाकण ठेवून मस्त 15 ते 20 मिनिट मस्त वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे बघा, इथे मी वाफ काढून घेतलेली आहे. छान असं सुरी घालून देखील तुम्हाला दाखवलं आहे. ते छान अशी सुरी आपली क्लीन निघालेली आहे, म्हणजे हे झालेले आहेत. आता इथे मी बाजूला लगेच एका साईडला पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर वड्यांच्या मस्तपैकी तुकडे करून घ्यायचे आहेत, असे वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि या गरम गरम पॅनवरती या वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. याला जास्ती तेल देखील लागत नाही. आणि इकडे बघा तुम्ही, आपल्या वड्या मस्त अशा तयार, इथे मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला कमी तेलात खरोखरच एक मस्त असा कुरकुरीत असा काहीतरी पदार्थ तयार करायचा असेल तर तुम्ही या Kothimbirchya Vidya नक्की ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने Kothimbirchya Vidya घरी नक्की ट्राय करून बघा. Bye bye.